तुमच्या नावाची चर्चा आहे. तयारी आहे का? काय
ही गोष्ट खरी आहे की मी अजून काँग्रेस पक्षातच आहे, महाविकास आघाडीतच आहे अजून. परंतु इलेक्शनला जागा ही कुठल्या पक्षाला जाते महाविकास आघाडी, याची वाट पाहणं गरजेचं आहे. तयारी म्हणले तर 2009 पासून मी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. नवीन मतदारसंघ निर्माण झाला 2009ला, त्याच्यानंतरचा मी पहिला आमदार आहे. 2014लाही मी निवडून आलो. 2019ला काही मतविभाजन अशा प्रकारे झालं की मला एक थोड्याशा फरकाने पराभव स्वीकारावा लागला. परंतु आताही तयारी आहे माझी, पण कशा पद्धतीने आता पुढं जायचं हे येणाऱ्या काळात 15-20 दिवसात कळेल. ऑगस्ट एंडपर्यंत पिक्चर क्लिअर होईल.
तर आपण पक्ष बदलणार, वेळ आली तर पक्ष बदलणार?
आज मी नाही सांगू शकत त्या बाबतीत, पण मी सध्या काँग्रेसमध्ये आहे आणि पूर्वीपासून काँग्रेसमध्ये आहे. बघू.